वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नाशिकमधील गोदावरी घाटावरील चिखलाची समस्या, महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष. नाशिक. गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले होते. आता पूर ओसरला असला तरी पूर रेषेतील रस्त्यांवर चिखलाचे साम्राज्य पसरले. यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून अपघातांचे प्रमाण वाढले. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. वाहन चालकांना मोठा धोका. गोदावरी नदीच्या घाटावरील रस्ते सध्या पूर्णपणे चिखलाने माखले. या चिखलामुळे रस्त्यावरून वाहने घसरून अपघात होण्याचे प्रकार वाढले आहेत. दुचाकी, तीन चाकी वाहने तसेच चारचाकी गाड्यांचे टायर चिखलात रुतत आहेत. यामुळे अनेक वाहन चालकांना किरकोळ तसेच गंभीर दुखापती झाल्या. विशेषतः संध्याकाळच्या वेळी ही समस्या अधिक गंभीर होते, कारण रस्त्यावर पुरेसा प्रकाश नसतो. नागरिकांचे प्रशासनाकडे दुर्लक्ष. या समस्येबाबत नाशिक महानगरपालिकेने त्वरित उपाययोजना करणे गरजेचे आहे, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. गोदावरी नदीच्या घाटावरील रस्ते शहराच्या मुख्य भागांना जोडतात. त्यामुळे या रस्त्यांवरून दररोज हजारो वाहनांची ये जा असते. या चिखलामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून शहराच्या रहदारीवरही परिणाम होत आहे. त्वरित उपाययोजनांची मागणी. नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक महानगरपालिकेने त्वरित या चिखलाची स्वच्छता करावी. यासाठी जेसीबी, पाण्याचे टँकर तसेच इतर आवश्यक साधने वापरून रस्ते पूर्ववत करावेत. अन्यथा यामुळे अनेक निष्पाप नागरिकांचे जीव धोक्यात येतील, अशी भीती व्यक्त केली जात आहे. या गंभीर समस्येकडे महानगरपालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन सुरक्षिततेची खात्री करावी, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. या संदर्भात भावेश पाटील, संपर्क क्रमांक चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शेहेचाळीस त्रेसष्ट चौसष्ट यांनी प्रशासनाला लवकरात लवकर कारवाई करण्याची विनंती केली आहे. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवापूर.